पुण्यातील जे एस पी एम संचलित जयवंत पब्लिक स्कूल येथील उरुळी देवाची या ठिकाणी आज वार्षिक आनंद मेळा तथा कार्निवल मोठ्या उत्साहात पार पडला. या ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांचे वेगवेगळे खाऊ गल्लीतील स्टॉल्स, मनोरंजनपर कार्यक्रम, बुद्धिकौशल्यावर आधारित खेळ आणि विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी खाऊ गल्ली मनोरंजन आणि उत्साह वाढवणारे होते. अशा अनेक उपक्रमांमुळे आनंदी वातावरण दिसून आलं. अशा या वार्षिक आनंद मेळ्याचं तथा कार्निवलचं उद्घाटन शिक्षणतज्ञ प्राचार्य डॉक्टर खुशाल मुंडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी जयवंत पब्लिक स्कूलच्या प्राचार्या मौसमी चौधरी मॅडम कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. तसेच शाहू महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य माने देशमुख यांची देखील या ठिकाणी उपस्थिती होती. सदरील कार्यक्रम जे एस पी एम चे संस्थापक सचिव तानाजी जयवंतराव सावंत, संस्थाचालक Shri Giriraj Sawant, Assistant Director of School Programme Doctor Amita Kamat, संकुल संचालक डॉक्टर संजय सावंत, डॉक्टर वसंत बुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. या आनंद मेळामध्ये gun shooting, rock climbing, talent hunt, jumping jack, tattoo making, mascots, photo booth, lucky draw अशा विविध खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर ड्रॉइंग आणि कलरिंग कॉम्पिटिशन देखील भरवण्यात आली होती. टॅलेंट हंटमध्ये कौशिक केकडे, देवेंद्र जगताप, संस्कार कटावकर, चिन्मयी मुळे, आयशा जालुई या विद्यार्थ्यांना पारितोषिक आणि सन्मानपत्र देण्यात आलं. तसेच ड्रॉइंग अँड आर्ट या स्पर्धेमध्ये पहिली ते तिसरी या गटातून दिव्येश पवार, तनुजा पुकाले, माही गायकवाड यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देण्यात आलं. चौथी ते सहावी या गटामधून जीविका शिंदे, हर्षदा पुकाले, सिद्धेश शेवाळे यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देण्यात आलं. आणि सातवी ते नववी या गटामधून मनस्वी पोळ, स्वराली काशीद, काव्या पोळ यांना अनुक्रमे प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक देण्यात आलं. सदरील कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कनन बगजानी, सरोज प्रशांत, माधुरी दीक्षित, सोमनाथ वानखेडे इत्यादी शिक्षकांनी तसेच विद्यार्थी प्रतिनिधी अक्षरा शेलार आणि समर्थ विश्वकर्मा यांनी केलं. हा उपक्रम राबवण्यासाठी तसेच यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रमही घेतले.